जिथल्या तिथे राहणार शरीर हे मातीला जाणार, संगे नाही येणार शरीर.
भाऊसाहेब देशपांडे स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थी व पालक मेळावा. भाऊसाहेब देशपांडे यांच्या आठव्या स्मृतिदिनानिमित्त विद्याविकास विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थी व पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मुखेड तालुक्यातील बाराहाळी हे गाव मोठे सर्कल असून या गावामध्ये मार्तंड उर्फ भाऊसाहेब देशपांडे यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव व्यंकटराव वासुदेवराव देशपांडे, आईचे नाव अनुसया व्यंकटराव देशपांडे असे होते, तर पत्नीचे नाव विजया देशपांडे होते. पत्नीचे नाव विजया असल्यामुळे माझा नेहमीच विजय झाला आहे असे देशपांडे म्हणायचे. पंचक्रोशीत देशपांडे यांची देसाई या नावाने ओळख होती. ग्रामीण भागातील गोरगरीब मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून देशपांडे यांनी एकोणीसशे सत्तावन्नला बाराहाळीमध्ये विद्याविकास विद्यालयाची स्थापना केली. मार्तंड उर्फ देशपांडे म्हणजे तलक बुद्धी, भेदक नजर, धुरंधर राजकारणी, क्रीडाप्रेमी, आधुनिक शेतीचा सच्चा पुरस्कर्ता, तळमळीचा सामाजिक कार्यकर्ता, बहुआयामी एक बहुपेडी व्यक्तिमत्व, मुलांमध्ये रमणारा, साठ वर्षांपेक्षा जास्त मित्रत्व जपणाऱ्या व्यक्तिमत्वाचा एकोणतीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी प्राणज्योत मालवली. याच दिनाचे औचित्य साधून वार सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्याविकास विद्यालयाच्या पटांगणात विद्यार्थी व पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
गावाला जर जायचं असेल त्यांना तर ते जवळ बोलवून घेऊन मला सांगायचे की अरे मी एक आठ दिवसासाठी गावाला चाललो, तुझी गैरसोय होऊ नये म्हणून ते त्याला द्यायचे. याला म्हणतात माणुसकी. आणि अगदी सरांनी सांगितलं शिक्षाही करीत होते आणि त्याचप्रमाणे लगेच चला त्याला आपलंसही करत होते. आता माझ्या पूर्ण स्मरणात आहे आणि तुम्हा सगळ्यांच्याही स्मरणात आहे की त्यांनी कधीही कुणालाही आवाज चढवून बोलले नाही. पण जरब अशी होती, जरब अशी होती की त्यांनी नुसतं पाहिलं किंवा समोरच्या माणसाला जर लक्षात आलं की यांच्या लक्षात माझी चूक आलेली आहे, तो स्वतःच गर्भगळीत व्हायचा आणि त्यांनी केलेली चूक तो स्वतः निस्तारायचा. पण त्याला बोलायचं काम ते ठेवत नव्हते, कारण म्हणजे तीव्र बुद्धी जी होती म्हणजे समोरच्या माणसाला ओळखायची, ती त्यांच्या इतकी माझ्या पाहण्यात कोणातही नाही. हे अगदी मी तुम्हाला निक्षून सांगू इच्छितो.
स्मृतिदिनानिमित्त पालक व परिसरातील अनेक नागरिकांनी देशपांडे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करीत आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती विजयाताई देशपांडे या होत्या, तर मुरारजी देशपांडे, मल्हारजी देशपांडे हे प्रमुख पाहुणे म्हणून विचारपीठावर उपस्थित होते.
तिथे राहणार शरीर हे मातीला जाणार, संगे नाही येणार शरीर हे मातीला जाणार. जिथल्या तिथे राहणार शरीर हे मातीला जाणार. महाल माड्या मोटार गाड्या, महाल माड्या मोटार गाड्या, संगे नाही येणार शरीर हे मातीला जाणार. संगे नाही येणार शरीर हे मातीला जाणार. जिथल्या तिथे राहणार शरीर हे मातीला जाणार. भाऊ बंधनाते गोते सारे, स्वार्थापोटी रडती सारे, स्वार्थापोटी रडती सारे, संगे नाही येणार शरीर हे मातीला जाणार. जिथल्या तिथे राहणार शरीर मातीला जाणार.
उपस्थित पालक गणेश राठोड यांनी देशपांडे यांना आदरांजली वाहत संगे नाही येणार शरीर हे जिथल्या तिथे राहणार हे मातीला जाणार हे गीत गायले. या गीताचे बोल ऐकून अनेकांचे हृदय दाटले तर श्रीमती विजया देशपांडे यांचे नयन भरून आले. या प्रसंगी देशपांडे यांच्या जीवनपटलावर पालक व शालेय विद्यार्थ्यांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक पंचकट्टे तर सूत्रसंचालन लव्हेकर यांनी केले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.